आज मी धन्य झालो. शुभमजी आणि राधिका यांचा मागच्या 2-3 दिवसापूर्वी शुभविवाह झाला. या प्रसंगी खरं तर मला राहता आलं नाही, त्याचं नक्कीच दुःख आहे. राधिका वात्सल्य बालघरामध्ये लहानाची मोठी झाली. तिच्या आत्यानी आमची भेट घालून दिली. राधिका खूप शिकली. राधिका म्हणजे बोल्ड, राधिका म्हणजे स्टार, राधिका म्हणजे छोट्या छोट्या लेकरांची माय. राधिकाने इथं एक इतिहासाचं पान रचलं. ती कला, कौशल्य, स्टेज करिअर, नेतृत्व सगळे गुण तिच्यात होते. आज ते दोघं एकत्र आलेत, मला खूप आनंद वाटला. दोघांचा पुष्पहार आणि शाल अर्पण करून सत्कार आम्ही करत आहोत. जोरात टाळी. राधिका, वात्सल्य बालघराच्या दृष्टीने किंवा तुझा एक लहानपणाचा जो अनुभव आहे त्या संदर्भाने काय बोलशील?
हार काढू?
बरं का.
माझ्या वडिलांच्या जाण्यानंतर माझ्या आत्यांनी बाबांची ओळख पटवून दिली. तर त्यावेळेस आम्ही जस्ट, मला वाटतं आम्ही 13-14 वर्षाचेच होतो आणि त्यांनी आम्हाला एक आई आणि बाप म्हणून पदरामध्ये घेतलं. आम्ही लहानाचे मोठे इथे झालो, शिक्षण घेतलं. शिक्षणानंतर मुंबईला गेली आणि तिथे माझं एज्युकेशन मी कंप्लीट केलं. बेसिकली माझ्या वात्सल्य बालगृहाबद्दल बोलायचं गेलं तर इथे खूप सारे माझ्या मेमरीज आहेत. जसं की आम्ही इथे पथनाट्य करायचो. स्त्रीभ्रूण हत्येबद्दल आम्ही इथे बाबांनी आम्हाला भरपूर काही शिकवलं किंवा एका स्त्रीवरती कसा अत्याचार होत होता, ते अत्याचार कसा रोखायचा त्यांनी आम्हाला सांगितलं किंवा आम्हाला केस स्टडीबद्दल त्यांनी म्हणजे केस स्टडी करायला लावायचे. इथे लेकरांना कसं सांभाळायचं. ॲज अ गर्ल मी इथे हॉस्टेलमध्ये खूप सारे रिस्पॉन्सिबिलिटीज पार पाडलेले आहेत. म्हणजे लहान लहान मुलांना शिकवायचं, कराटे क्लासेस घ्यायचे, व्यायाम घ्यायचं, जेवणापासून ते सगळं. बाबांसोबत भांडणं व्हायची माझी की मला हे जेवण का नाही भेटत आहे, मला डाळच का भेटत आहे जेवायला, मी डाळ नाही खात, असं म्हणजे खूप सारे मेमरीज मी इथे क्रिएट केले आणि खूप सारं प्रेम मला ह्या लोकांनी इथं दिलं, बाबांनी, ताईंनी. आता इथे खूप सारे लोकं नाही आहेत, ते सध्या आपापल्या मार्गावर आहेत. सो सगळ्यांनी एवढं प्रेम दिलं की लाईक मी इथे म्हणजे एक मुलगी म्हणून, म्हणजे बोलतात ना की ऑर्फन म्हणून नाही वाढली, तर एक मुलगी म्हणून त्यांनी मला सांभाळलं आणि त्यांनी माझा खूप म्हणजे बोलतात ना की चांगल्या प्रकारे संगोपन केलं. Thank you so much Baba.
Thank you.
Thank you.
पाखरे ती आणिक स्मृती ठेवूनी जाती, अशी पाखरे ती. मोठं व्हा. खूप खूप दोघांसाठी शुभेच्छा.
Thank you so much Baba, thank you so much.